मी सचिन अशोक गुळवे, अ, पोल्ट्री फार्मचं नाव भगीरथी ॲग्रो. तर अ, साधारणतः मी पंधरा वर्षापासून हा व्यवसाय अ, सुरळीतपणे चालू आहे आणि पंधरा तारखेला अ, साडेचार हजार पक्षी आले होते. अ, तर संध्याकाळी थोडं लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता आणि एका जागी पक्षी पण आले होते आणि त्या अनुषंगाने डॉक्टरला चौकशी केल्यानंतर ते थोडं डीप फ्रीज झालेले आहेत पण असं बोलले होते. अ, त्याच्यानंतर हे अ, वर्तमानपत्रामध्ये, त्याच्यानंतर टी व्हीवर सुद्धा चालू आहे की बर्ड फ्लूचं अ, सा सावट आलेला आहे म्हणून. अ, त्या अनुषंगानं क- काल बावीस तारखेला पशुवैद्यकीय अ, अहमदपूर या ठिकाणी ही माहिती कळवली. त्यानंतर अ, पक्षाची मरतणूक ही चार हजार दोनशे असून अ, त्याचं अद्याप कारण समजलं नाही. ते तपासणीला अहवाल दिलेला आहे. तर अ, म- करोनाच्या काळात पण असंच झालं की हे काही मर जर झाली तर हे फार्मरवर शेकते, तर त्यावेळेस सुद्धा आम्हाला याचा काही मुभा भेटला नाही. तर एक पशुवैद्यकीय अधिकारी साहेब आलेले आहेत, तर यांना आमचं थोडं बहुत जे काही नुकसान झालेलं आहे याच्याबद्दल पण त्यांनी विचार करावा असं विनंती करतो.